शिवसेना ठाकरे पक्षाने महायुतीला दिला कर्जमाफी बाबत सज्जड इशारा. महायुतीच्या विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा शब्द देण्यात आला होता. मात्र सत्तेत येताच अन्य योजनांप्रमाणे शेतकऱ्यांना गुंडाळण्याचा प्रयत्न महायुती करत आहे. सध्या राज्य सरकार कर्जमाफीविषयी चकार शब्दही बोलत नाही. या संदर्भात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे धुळे जिल्हा अध्यक्ष आणि माजी आमदार शरद पाटील यांनी महायुतीला इशारा दिला आहे. निवडणूक प्रचारात महायुतीच्या तिन्ही पक्षांनी सातबारा उतारा कोरा करणार, कर्जमाफी करणार असं स्पष्ट सांगितलं होतं. सध्या मात्र महायुतीचे तिन्ही पक्ष या विषयावर बोलायला तयार नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी कुचंबना होत आहे. शेतकऱ्यांना संकटात टाकण्याचं काम महायुतीचे घटक पक्ष सत्तेत येताच करीत आहेत. मात्र त्यांनी या प्रश्नावर तातडीने कार्यवाही न केल्यास शिवसेना ठाकरे पक्ष त्यांना सळो की पळो करून सोडेल. माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी या विषयावर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. या गंभीर विषयावर राज्यभर आंदोलन करण्याचा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा प्रयत्न आहे. त्यासाठी राज्य सरकारला त्यांनी इशारा दिलाय. सध्या राज्य सरकार शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत पीक कर्ज देते. त्यावर सहा टक्के व्याज आकारलं जातं. केंद्र शासनाच्या नव्या सहकार धोरणानुसार त्याची नोंद घेतली जाते. त्यामुळे सरकारच्या रेकॉर्डला शेतकऱ्यांना प्रतिवर्षी अठरा हजार रुपयाचा लाभ दिल्याची नोंद होईल. मात्र शेतकरी कोणताही लाभ न घेताच अडचणीत येतील अशी स्थिती आहे. हे सर्व महायुती सरकारच्या धोरणामुळे होईल. मावळत्या वर्षात जिल्हा बँकांनी तीस पूर्णांक अठ्ठ्याहत्तर लाख शेतकऱ्यांना तीनशे चोपन्न कोटींचं कर्ज वितरण केलं आहे. या कर्जाची वसुली करण्याची जबाबदारी जिल्हा बँकांवर आहे. शंभर टक्के कर्जवसुली न झाल्यास या बँका आर्थिक अडचणीत येतील. सध्या राज्यातील तेहतीस पैकी अठ्ठावीस बँका एन पी एमध्ये आहेत. महायुतीच्या भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष या विधानसभा निवडणुकीत कर्जमाफीचे तोंड भरून आश्वासन दिलं. ते तातडीने पाळावे, अन्यथा राज्यातील जिल्हा बँका प्रचंड अडचणीत येतील. शेतकऱ्यांसाठी एक मोठे संकट निर्माण होईल, असा इशारा शिवसेना ठाकरे पक्षाचे माजी आमदार शरद पाटील यांनी दिला आहे.